Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाहीत बुध्दीविधाता गणेश मंडळ लोणवाही तर्फे भव्य कार्यक्रमाचे आयोजन, मान्यवरांची प्रमुख उपस्थिती. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात बुध्दीविधाता गणेश मंडळ लोणवाही तर्फे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे उद्घाटक नामदेवराव किरसान साहेब यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी रमाकांत लोधे यांनी भूषवले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वीरूभाऊ जयस्वाल, माजी पंचायत समिती सभापती सीमाताई सहारे सिंदेवाही, स्वप्नीलजी कावळे, माजी नगराध्यक्ष सिंदेवाही लोणवाही, सचिन नडमवार, माजी सरपंच गडमोशी, संजय कुपरेरिड्डीवार, संचालक सिंदेवाही, पंकज नन्नेवार, माजी सभापती सिंदेवाही लोणवाही, शंकर कोलते, अध्यक्ष बुध्दीविधाता गणेश मंडळ, पूजाताई रामटेके, उपाध्यक्ष सिंदेवाही लोणवाही, नीनाताई रणदिवे, नगरसेविका मनी मीनाक्षीताई बनसोड, विस्तार अधिकारी मंगेश मेश्राम, सदस्य रत्नापूर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीलजी उईके, अध्यक्ष सिंदेवाही यांनी केले, तर प्रस्तावना पुणेश्वर डोंगरवार सर यांनी सादर केली. आभार प्रदर्शन रणजित निकुरे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बुध्दीविधाता गणेश मंडळ लोणवाही सिंदेवाहीचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमन कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.